आणि गटारी स्पेशल ओनी माझ्यासाठी काय काय आणले ते तुम्हाला दाखवते, चला या. टन टडान. मी काय काय आणलंय ओनी आज माझ्यासाठी स्पेशल डिश, कारण की संध्याकाळची तयारी आहे. आणि कुठे जायचं आपल्याला हो?
आता आईचेच जाऊ आपण.
आज आम्ही हे घेऊन जाणार आहोत आईच्या इथे. चला मंडळी, आमचं दुपारचं स्टार्टर इकडे रेडी आहे, बघू शकताय मस्त आमच्या दोघांच्या फेवरेट रेड बुल. आणि
गटारीची मजा, फुल एन्जॉय करताय.
याला बोलतात खरी पार्टी, खरी एन्जॉयमेंट. आणि ही आहे मस्त ग्रेव्ही, आहा मस्त इथे भेजा फ्राय झालेला आहे.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनल मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर आज आहे बुधवार, म्हणजेच खायचा वार. तुम्हाला माहिती आहे आमचा तुमचा सर्वांचा फेवरेट मच्छी खायचा, नॉनव्हेज खायचा वार. तर आज आहे गटारी आणि गटारी स्पेशल ओनी माझ्यासाठी काय काय आणले ते तुम्हाला दाखवते, चला या. टन टडान. बघा काय काय आणलेलं आहे गटारी स्पेशल. इथे आहे मस्त भेजा, इकडे आहे मस्त लॉलीपॉप, हे वेगवेगळे तुम्हाला बघू शकताय. आणि हे आहे चिकन ड्रमस्टिक, हे पण भरपूर आणलेत ओनी मस्त इथे लॉलीपॉप आणलेत.
ड्रमस्टिक
आणि इकडे आणलेला आहे मस्त मुंडी आणि हा मटन.
आणि हा मटन.
तर बघू शकताय तुम्ही काय काय आणलंय ओनी आज माझ्यासाठी स्पेशल डिश. आणि हे सर्व आपल्याला बन-, बनवायचे आहेत आज गटारी स्पेशल. तर बघूया रेसिपीची घ्यायची की नाही ते विचार करूया, पण आपण सगळं नंतरच करूया. आणि इथे बघा मस्त गावठी काकडी पण आणली आहे ओनी, मस्त गावठी काकडी. आणि मी आता लसूण सोलून घेते, अजून लागेल भरपूर, एवढा करायचं आहे. मंडळी हे बघा आता मस्त सगळं स्वच्छ धुवून झालेलं आहे आणि आता आपल्याला तयारी करायची आहे. तर हे सगळं आहे ना भरपूर सगळं भरपूर आम्ही काय पण आणलेलं आहे. तर हे स्पेशल आईला द्यायचं होतं मला, कारण की आई बोलते माझा श्रावणच्या अगोदर मला खायला दे मुंडी. तर आता आई बोलते इथे घरी नाही येत, आई बोलते गटारी घरीच करायची असते, तर आई इथे नाही. आईला कॉल केला, आम्ही फोन पण केलेला आईला परत एकदा, तर आई बोलते नको.
पार्सल घेऊन जाऊ.
हा मग आईला आहे ना संध्याकाळी घेऊन जाऊ पार्सल. आणि हे बघा हे आता कांदा पण आपण कांदा पण टाकूया, मस्त खोबरा झाला आता, खोबरा झाले भाजून. याला मला कांदा पण ऍड करूया, आता खोबरा पण टाकूया बघा भाजायला. आज आपण ना, अं, मुंडीमध्ये टाकूया ना कांदा खोबरा आईसारखा.
टाकूया मस्त.
आज आपण आईसारखा ट्राय करूया असा कांदावाला आहे बघा असा.
तर हा भाजून घेते आणि मस्त आता ही पेस्टची तयारी करते मंडळी. आणि आता आम्हाला जेवणामध्ये आहे ना हे बनवते तिघांना, म्हणजे रस्सा करते किंवा बघूया काय करायचं ना.
हा.
हे आम्ही आता ज- अं, दुपारच्या जेवणासाठी काढलेलं आहे, बाकीचं हे सगळं संध्याकाळी ना. हे सगळं आम्ही लावून वगैरे ठेवू, म्हणजे मॅरिनेट करून ठेवू सगळं सामान.
समजा लावतो.
हे हे चिकन आहेत ना लॉलीपॉप, हे मॅरिनेट करून ठेवू आणि याचं आपण करायचं आपल्याला, ते नंतर करेन मी. त्याच्या पहिलं आता आम्हाला आत्ता दुपारचं जेवण करायला लागेल ना, तर हे सगळं करून घेते मंडळी.
हम्म.
आणि आता बघूया कसा काय होते आजचा ब्लॉग, कंटिन्यू राहा, काय काय होते ते बघाच तुम्ही, गटारी स्पेशल. तर चला मंडळी, आता बघू शकता मी इकडे आहे ना आमच्यासाठी आता जेवणामध्ये दुपारसाठी अं, दुपारच्यासाठी अं, थोडंसं चिकन बनवते. म्हणजे तिघांना लेग घेतले, अंशू असं खात नाही पण आता सवय लावायची, तर लेग आणि हे असे थोडे पीस घेतलेत. आणि इथे मस्त दोन कांद्यांची पेस्ट करून घेतली. आज पेस्टवाला करते, माझ्या अंशूला असं आवडते. आणि याच्यामध्ये आहे आपला टोमॅटो, लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे डायरेक्ट. आणि आज आम्ही सगळं पेस्टवालाच करू, कारण की अंशूला स्पेशल करायचं आहे अंशूसाठी. आणि इथे घेतले मसाले, इथे अख्खा खडा मसाला आणि हा लसूण, अद्रक, मिरची वगैरे ते ह्याच्यात ह्याच्यात लागेल सगळं नंतर, तर हे आपण नंतर करूया. तर मी आता पटकन ना हे वाला हा वाला चिकन बनवून घेते मंडळी, हा वाला चिकन बनवून घेते आणि मग तुम्हाला झाल्यानंतरच दाखवते. चला, आपलं मस्त हा चिकन झालेला आहे, म्हणजे दुपारचं चिकन बघा दुपारच्या जेवणामध्ये तर आपलं झालेलं आहे. आता मस्त वाटण वगैरे टाकलेलं आहे मस्त, आज आईसारखा बनवले मी, आईसारखा आगरी पद्धतीत नाही बनवला, फक्त जरा पेस्टवाला केले आज अंशूला आवडते ना म्हणून. तर सगळ्यात पहिला तर आपण ना गॅस बंदच करूया आणि खूप जास्त उडते. आणि मस्त अशी गार्निशसाठी हे बघा कोथिंबीर ॲड करूया. आणि मस्त तुम्हाला तडी येईल ना थोड्या वेळामध्ये तेव्हा दाखवेन. आता आपण झाकण देऊन ठेवायचं, आपल्याला काय नाही करायचं. ओके, आता हा आपण झाकण देऊन ठेवूया, मिक्स वगैरे नंतर करेन.
आणि तोपर्यंत तंदूर बनवू ना आपण.
तोपर्यंत आम्ही काय करतो माहिती आहे का,
लॉलीपॉपचा प्लॅन चेंज करतो.
हा तर हे बघा, हे जरा पसारा इग्नोर करा जरा, आता घाण राहीलच.
हां.
आता आहे ना हे आम्ही अलग अलग करणार होतो, म्हणजे हे लॉलीपॉप आणि हे तंदूर करणार होतो, पण विचार केला की आज ना आई बाबांसाठी पण न्यायचं आहे खायला, तर मग हे तंदूरच करूया पूर्ण. म्हणजे दोन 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 डिश करायला लागतील नाही तर, कारण की दोन नाही हे तीन आहेत.
हो.
ही मुंडीचा रस्सा पण करायचा आहे, प्लस याच्यामध्ये भे- आपल्याला भेजा फ्राय पण करायचा आहे ना, तर ह्याच्यासाठीच आहे ना आपण हे एकत्रच करूया ना हो.
हम्म, हो.
आणि याच्यासाठी सगळं सामान आम्ही रेडी केलेलं आहे बघा, आपल्याला दाल मुंडी, आणि आज आपण दाल मुंडी करणार आहोत. आणि हा आपण पेस्ट आपण रेडी केलेला आहे वाटण वगैरे सगळं, आणि हा पण वाटण केलेलं बघा, हा आईसारखा केलेला आहे वाटण.
म्हणून
चलो मंडळी, हे बघा आता माझा मस्त इथे सर्व चिकन लावून झाला, मॅरिनेट ठेवलं करता. आणि आता इकडे आहे ना मस्त आम्ही स्टार्टर मध्ये अजून जेवत नाही, कारण की आम्हाला थंडा प्यायचा आहे. चला. आता आम्ही आहे ना जेवण जेवण नंतर जेवू नंतर त्याच्या पहिला काय खायचं आपल्याला हो? हा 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 मस्त काय खायचं आहे?
लेग पीस काय?
Chicken leg, chicken leg नाही आता chicken drumstick,
Drum drum काय? Drumstick, chicken drumstick.
chicken drumstick बोला, लेग बोला. ओ my गॉड,
Leg बोला.
काय बोलायचं पण
बस वन वन,
बस कसं हम्म.
कारण स्टार्टर आहे ना आपला तो पहिला. हे बघा मस्त ग्रेव्ही झाली मंडळी. ही आमचं दुपारचं स्टार्टर इकडे रेडी आहे, बघू शकताय. मस्त आमच्या दोघांच्या फेवरेट रेड बुल आणि मस्त चिकन ड्रम स्टिक, चिकनचा रस्सा. पार्टी करायला आता आम्ही खाऊन घेतो, बस झाला, भूक लागली मला भरपूर. आता मस्त मी लेग खाते, एन्जॉय करतो आणि तुम्हाला खाऊन वगैरे झाल्यानंतरच भेटू. बाय. तर चला मंडळी, आता आपलं सर्व काही झालेलं आहे आणि आता आम्ही मस्त बसलेलो आहोत काय करायला.
Red Bull.
Chess.
Chess.
बघा यांचा फुटला आणि माझा फुटला नाही अजून, लगेच प्यायला पण सुरुवात केली.
चेस केल्यावर पियायला लागते.
हा फोडा मग परत वन्स मोर, परत एकदा.
हा. कशाला और तू पियाला?
नाही मला एका हाताने कशी फोडू? बघा एका हाताने फोडा.
हा.
आवाज आला पाहिजे, पाडलाच माझा रेडबुल. आता घ्या, वन टू थ्री, चेस.
नाही घे, चालतंय. चेस.
हे बघा मंडळी, या
मजा, गटारीची मजा, फुल एन्जॉय याला बोलतात.
बघा मंडळी, याला बोलतात खरी पार्टी, खरी एन्जॉयमेंट. आणि आपल्या फॅमिली सोबतच खरी पार्टी केली पाहिजे. ही मजा कुठेच नाही भेटणार जी फॅमिली सोबत असते ती अशी वाली.
हम्म. हा बघा, लेग पीस, लेग पीस.
हे बघा मजा येते ना, मस्त.
हम्म.
बघा हा टाइम स्पेंड कधी भेटत नाही आपल्याला, जो आत्ता आम्ही दोघे जण करतो. बघा मस्त एन्जॉय. आणि इकडे तर बघितलेच तुम्ही, हे बघा आपले मस्त लॉलीपॉप. आणि त्या टी व्ही आता आमचा लावतो व्लॉग आणि मस्त पार्टी एन्जॉय करतोय दुपारची मस्त दोघे जण. आणि माझा पिल्लू, माझा सोनू गेलेला आहे कॉलेजला मंडळी, तुम्हाला दिसत नसेल इकडे अंशू. तर अंशू सकाळीच गेला, पण त्याला सकाळी मी लवकर लवकर पुलाव भात दिला, असाच साधा होता ना, तर त्याला हां तर त्याला त्याच्या खिचडी भात बोला, पुलाव बोला, खिचडी भात बोला, त्याला घाईमध्ये केला, पण ब्लॉग शूट ना हा ब्लॉग शूट नाही केला याच्या ठिकाणी, की आपल्याला आज पार्टीचा ब्लॉग स्पेशल ठेवायचा होता.
हम्म. पुलाव मटर डाल के मटर काय आणखी असं घरचाच जेवण लागतं, असं बाहेरचं नाही.
हा आणि अंशूला माझ्या बाहेरचं बिलकुल नाही आवडत, घरचंच जेवण आवडते. तर चला कंटिन्यू राहा, आजच्या दिवशी काय काय होते आणि स्पेशल आज खायचं आहे आम्हाला रात्रीसाठी. तर आता आम्ही थोडं कमीच खाणार आहोत असं पण बघायला गेलं तर. आणि रेडबुलनी रेडबुल पिला तर आमचं असं पोट भरूनच जातो ना. चला पुन्हा एकदा या पार्टी करायला. चेस. तर जाऊया आईच्या इथे आपली भट्टी घेऊन आज. भट्टी कुठे आहे भट्टी? हा आहे आतमध्ये, भेटू तुम्हाला आपण.
आतमध्ये कोळसा आणि कोळसा आहे आहे.
कोळसा आहे ना आपल्या इथं, आहे ना कोळसा आहे, भट्टी आहे, मस्त चीज वगैरे घेऊन जाऊ, बटर चीज मस्त मलाई मार्के खाऊ आज ना.
फार्म हाऊसवर गेलं तर अजून मजा आली असती.
फार्म फार्म काय हो, फार्म फार्म नुसता फार्म फार्म नाही करायचा, जरा आपला घर घर पण करायचा.
नॅचरल.
नेचरमध्ये आपला एक ब्लॉग लवकरच येणार आहे, लवकरच नेचरवाला, पण तो एकदम स्पेशल ब्लॉग असेल नेचरमधला, तो लवकरात लवकर तुम्हाला बघायला भेटेल, लवकरात लवकर. ती माझी इच्छा आहे, तुमची इच्छा आहे का नाही?
यस.
माझी किती महिने झाले इच्छा आहे, तो मला शूट अलग करायचा आहे, तो मी नक्कीच करेन मंडळी. तो तुम्ही बघायला तर विसरूच नका. आपले ब्लॉग कंटिन्यू बघा आणि चॅनलवर आपल्या कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा पटापट. चला बाय बाय.
Bye bye.
चला मंडळी, मस्त स्टार्टर खाऊन झाला रेडबुल आणि जेवण तर काय आता गरज नाही, पोट भरला मस्त. आणि बाहेर आज पाऊस आहे मंडळी, ही आहे आपली संध्याकाळची तयारी. म्हणून आता आम्ही जास्त काय खाल्ला नाही, कायच नाही. आम्ही एक एकच फक्त लेगच खाल्ला ना आपण, लेग आणि एक एक पंख खाल्ला.
हम्म, आता जेवू
जेवणार तुम्ही?
थोडासा लाईटला भरला,
माझं पोट भरला. हम्म. हो ओ, बसला असता का सगळं एकत्र?
लाईट लाईट बसलाच तर भाऊ ते तिकडं
काय करू मग, नको बसतील बहुतेक. चल करू ट्राय.
काय करा
चल आपण सगळे एकत्र बसून बघूया होतात का याच्यात. होतील कारण डब्बा मोठा आहे.
होतील ना.
मला असं वाटलं नाही बसणार, मी दो दोन सांगितले तुम्हाला ना. हो होतील होतील. लेग खाली गेले पण चालतील.
होतील ना, चालेल.
हो बसतात, म्हणजे बरोबर आहे, मोठा आहे साईज.
तुला बोला मोठा आहे बा
हे बघा मंडळी, संध्याकाळची तयारी आहे ही सगळी. आता ही जी ग्रेव्ही आहे ना, मस्त दही आहे ती राहिलेली, ती पण टाकते मस्त. बघा मी आता परफेक्ट परफेक्ट झाला.
मस्त पैकी एक डब्बा चालायला फुल मोठा.
एक डब्बा झाला आपला. संध्याकाळी कुठे जायचं याला घेऊन?
संध्याकाळी मॉम किधर मॉम.
हम्म. हे बघा आपलं संध्याकाळची एक सोय तर झालेली आहे मस्त. आपण ठेवूया फ्रीज मध्ये आणि डायरेक्ट ना आपले संध्याकाळ दाखवूया. संध्याकाळी हे बघा. ओके चलो. एका साईडला आपली मस्त मुंडी पण ठेवलेली आहे, बघू शकता मी इकडे. हे बघा दाखवतो तुम्हाला एकदा. हे बघा आपली मस्त मुंडी पण होते इथे वाफेवर, अजून होऊ द्या. आता जस्ट बनवत ठेवले मी. आता मी थोडा झाल्यानंतर दाखवते, कारण की आता आम्ही सकाळपासून किचनमध्ये उभे आहोत दोघे जण, ओ शूट करायला आणि मी काम करायला. आता संध्याकाळी हा हा ते रेसिपी मला एक समजा वाढला आपला शूट, नाहीतर कंटाळा नसता आला.
एकाच दिवशी दोन ब्लॉगच. आणि ते कशी मुंडी बनवली ते लाव साईडला. हा
हा आणि तुम्हाला मी साईडला पण स्क्रीनवर लावते. असे आपण बनवले आहे पहिला अगोदर. मला वाटतं डाल मुंडीची केले का नाही आठवण नाही मला, पण बघायला लागेल ब्लॉग, मला स्वतःला चेक करायला लागेल. तर चला आता मी मस्त तव्यावर करते मस्त भेजा फ्राय. चला बाहेर आले जोरदार असा पाऊस आणि मस्त आमचा आज लवकरच जेवण शिजणार आहे बघा. आता हे सर्व ना भेजासाठी मी काढलेले मस्त एक टोमॅटो, मोठावाला कांदा, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट आणि इथे मस्त एक हिरवी मिरची, लसूण पण टाकतात.
मिरची किंवा त्या नाही ना लसूण.
हा <laughs>
क्या तू कुक बनेगी.
भूल गई. आणि पाऊस आणि मस्त भेजा फ्राय गरमा गरम. चला
रेसिपी नाही दाखवला.
रेसिपी नाही दाखवत आम्ही आता तुम्हाला, असं एवढं दाखवत होतं आवाज. आणि आता बाहेरचा पाऊस बघा, बघा मंडळी बाहेर जोरदार पाऊस आले जोरदार. आणि इकडे बघा मस्त लवकरच आमचा किती वाजले बघा, आमचा लवकरच जेवण शिजला बघा आता.
जोरदार. किती वाजले?
बघा साडेतीन वाजायला येतील आता, तीन बावीस झाल्या, साडेतीन होतीलच.
तीन बावीस झालेले आहे आणि पाणी भरपूर गटारीमध्ये मस्त पैकी.
हा पावसाचं ते होते भेजा फ्राय. आता मस्त भेजा तवा भेजा तवा फ्राय हे बघा मस्त.
वा तवा बेजा
आणि मस्त आज खिडकी पहिल्यांदा उघडली, म्हणजे असं खिडकी उघडत नाही, आज उघडले पाऊस दाखवायला.
पार्टीवाले आज उडतोय.
हा हा आज आणि इथे बघा मी ना हा जुगाड केले मंडळी, कारण की माझ्या इथे सामान आहे मस्त, हा प्लास्टिक चम्मचचा स्पूनचा आपला, तर वाफ मारते ना, तवा मोठा आहे, त्याच्यामुळे असा मी हा जुगाड केले.
चला
हे बघा मंडळी, इथे आपली मुंडी पण होते आणि मुंडी होता होता मी इकडे भेजा पण करून घेतला बघा. मस्त भेजा तवा फ्राय करून पण घेतला. आता रेडीच आहे ऍक्च्युली, तर थोडासा आपल्याला वाफवाय वाफवायचं आहे बघा. हे बघा मस्त असा भेजा पण केलेला आहे बघा मी. तर आपण होऊ द्या अजून थोडा पाच मिनिटं होऊ द्या. आणि मस्त इथे भेजा फ्राय झालेला आहे. हे बघा मस्त असा भेजा फ्राय आपला इथे रेडी आहे बघा. आज ऑइल वगैरे बघा तेल मस्त कमी टाकलेलं आहे, जास्त पण नाही ना हो. त्या दिवशी चिकनमध्ये जरा जास्त झाले ना त्या दिवशी, आज परफेक्ट झाले बघा.
हम्म, मस्त
म्हणजे आपल्याला तेलाचं प्रमाण एवढंच पाहिजे. मी हा पण अंदाजच टाकलेला तरी पण मस्त झाला. आता आपण गार्निशला पुन्हा एकदा टाकू कोथिंबीर. तर तुम्हाला कसा वाटला मस्त भेजा फ्राय कमेंट करा. हे बघा मंडळी, मस्त आपला भेजा फ्राय झालेला आहे इथे रेडी. तर बघा वाटते का नाही.
भेजा दिसतो ना भुर्जी सारखा.
आणि हे हा स्पेशली ओ साठी ना हो, ओला खूप जास्त आवडते, तर मी त्यांच्यासाठी बनवलं बघा कसा.
फेवरेट आहे.
हे बघा ही आहे डेकोरेशनला <laughs>
मिरची, हाय मिरची,
मिरची, हाय हाय मिरची, उफ उफ मिरची.
मिरची.
तर चला मंडळी, तुम्हाला कसा वाटला इकडे बघू शकता भेजा फ्राय. बघा मंडळी, आता आपली मस्त मुंडी पण होईल. तर पहिला मस्त पटापट मी आता भांडी किचन सगळा क्लीन करते आणि मस्त आम्ही डायरेक्ट फ्रेश होऊ, रेडी होऊ मस्त. तर चला आता ब्लॉग कंटिन्यू राहा.
आला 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 वादल वारा आला.
लाईट गई है.
तुला वाटतं जड आहे.
दे दे ग दे बाला दे दे सगळा दे दे सगळा दे.
<laughs>
आय बाबा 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 अक्का आंघोळ करून आले बघा कसं
सेवन नंबर काय आहे बघू नाव? हंसू.
हंस दूर झाले बघा. वजन लागलं त्याला, वजन जड झाले बघा. बॅग जड आहे म्हणलेली बॅग ना, कंटाळतो तो जड आहे.
जड आहे ना ती बघ, ती बॅग एक, ही बॅग एक, ती बॅग एक. नाव बघ रे हंसू.
चलो रे डोली.
नाव नाही दाखव.
बघा मंडळी, अंशू आला. अंशू मुंडी बनवले, मटण बनवले, भेजा बनवले, चिकन बनवले.
बाबा हंसू आहे, हंसू हंसू. अरे
काय खाणार?
मला काय खायला?
काय तुला चिकन बनवले, चिकन रस्सा काय खाणार?
मला मच्छी.
ये वजन नाही जाम. चला मंडळी, हा बघा आता <laughs> एवढं बॅग देतो बघा.
हो, एवढे बॅग घेऊन जातो.
ही फुटबॉलची, ही टिफिनची आणि ही कॉलेजची. ही टिफिनची बॅग नाही, दोन आहेत टिफिनच्या बॅग, पण ह्या चेंज करून नेलेले त्यांनी.
हम्म.
मॅडम ऐ ग, आता आपण ठेवूया सगळा. आणि आतमध्ये सगळं सामान
टिफिनची ती बॅग आहे त्याची दाखव.
टिफिनची ही बघा, ही ही बॅग आहे टिफिनची. म्हणजे दोन आहेत. म्हणजे कधी कधी आपण टिफिन चेंज झाला ना, ह्याचा टिफिन कधी कधी
हम्म. साधा टिफिन असला तर अशी बॅग आहे.
हा नॉर्मल, आणि आता ही असं कधी ही टिफिनची आहे म्हणजे बॅग. तर चला आता काय माहितीये का, आता हंशू तर आला बघा. आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट ना आईच्या इकडे गेल्यावर घरी संध्याकाळी भेटू मस्त. ओके पडेल ना मी.
अरे बस फुटबॉल, बस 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 दिवसभर खेळ.
ए फोन पाडशील दे. आंघोळ कसं काम दशी वाला वाला सगळा.
माझा फोन, माझा फोन, माझा फोन.
फोन आहे जा, फोन नाही. आंघोळ कर.
अंसू
अंशू माझा पण नाही तो.
माझा फोन, माझा
बघ ए नाव, ए ए नाव असं कसं टाकलंस तू?
असं की असं की
अंशू.
अंशू.
अंशू कधी काढणार नाही का रोनाल्डो?
तो रोनाल्डो सू बोलतो ना.
हा नाही, त्याची ती स्टेप आहे काहीतरी, हुक स्टेप ना रे.
हा कशी दाखव रे.
सू कशी कर बघू, कशी कर कर कसा कर कर हमेशा करते रे मम्मी. शू असं करते माझ्या तुला त्याला.
शू.
इथून आला ना धावधावत तर पहिले सू. तू कसं करते रे दाखव.
बारका होता जाम करायचा ना शू शू आणि शू.
जा गो आणि मस्त फ्रेश हो.
आता ब्रेड अजून खातो.
ओके जा.
ओके
नीरज चोप्रा.
ओके हा मग मी धाव.
ओके दाखव.
ये
धक्का नहीं मारने का, बुक्का नहीं मारने का, हल्दी में जल्दी है.
घर में जल्दी है.
धक्का नहीं मारने का, बुक्का नहीं.
आज गटारी स्पेशल होना है, गटारी स्पेशल.
हा.
अरे ये क्या,
बघा, फला देऊन फला खाली नाही असा
जा ना काय खाली नाही ना,
तुला एवढा मी धुवून देते स्वच्छ.
माणूस.
हा
मी प्रॅक्टिसच्या वेळा खाणार होतो, विसरलो तेव्हा.
बघा याला मी एवढा त्याची हेल्थचा विचार करते, चांगलं चांगलं खायला देते याला मस्त.
हम्म.
हा आणि हा बघा असा पण तो खाते. आज फर्स्ट टाइम त्याने आणले घरी हा का पण ना हो विसरला.
हा. विसरला तो, विसरला.
आता पहिला हँडवॉश करायचे, कॉलेजवरून आले तू कॉलेजला गेले बघ अंदा बघा
ए चल चल हट चल.
छिलका है जी, छिलका है,
ए ए हटा सावंत बेटा.
शिल्का ये मेरा बंदर देखा, आए आते आते ही खाने लगा कैसा बनाना.
छिलका है जी.
हा कसा बंदर बघा. आंघोळ कर ना मस्त, गोरा गोरा चिकना चिकना बन जा. हा जा. चला बाय बाय. चला मंडळी, आता आपला मस्त झालेला आहे काय डाळ मटण मुंडी. बघा वन टू अँड थ्री. चला कशी वाटते बघा मंडळी तुम्हाला डाळ मटण मुंडी. आणि मस्त ग्रेव्ही पण झाली छान एकदम. आता आपण याच्यावर गार्निशला मस्त कोथिंबीर टाकूया. बघा छान शिजली का मस्त. मंडळी आता अंशू मस्त फ्रेश झाला, रेडी झाला आणि जेवायला बसला. त्याला ग्रेव्ही दिली आणि भाकरी, तर तो जेवून घेईल. आज गटारी करायला बघा याला जेवणावर हे लागते असं काय ना काय आळबट चारबट. चला बाय, घे जेवून आता.
एकच नंबर,
एकच नंबर. हो कशी वाटते तुम्हाला?
नंबर वन, मस्त.
हे बघा मंडळी मटण टाकला ना की अजून भारी छान वाटते बघा बघायला. मुंडी तर अशी दिसली पाहिजे ना. आणि ही आहे मस्त ग्रेव्ही. आहा हा,
तोंडाला पाणी सुटलं.
सुटला काय तोंडाला पाणी.
आता मी खाते तिला मस्तपैकी.
नाही तुम्ही खाऊ नका, थांबा.
तर चला मंडळी, आता फायनली पुन्हा एकदा रेडी झाली, जरा फ्रेश झाली आणि काम करता करता ना खूप जास्त टाइम झाला आम्हाला पण. जेवण झाले मगाशीच, पण घरातलं काम पण होतं आवरायचं, तर ते पहिला आवरून घेतलं. आणि आता सर्व हे बघा भरून घेतलं डबे वगैरे. हे बघा आपलं चिकन चिकन पण होतं, आम्ही जेवलो नाही तर स्टार्टर्स खाल्लं सकाळ बघितलं दुपारी. आणि इथे घेतलेलं आहे आपली दालमुंडी अख्खी पूर्ण. आणि ही आता फोटोसाठी आपण शूट करायला पण काढली होती. आणि थोडासा भेजा हा जो आम्ही मगाशी हा आम्ही जेवलो नाही नाही थोडी भाकरी खाल्ली, भेजाबरोबर खाल्ली, आठवण नाही लक्षात नाही, विसरली. तर चला आता डायरेक्ट जाऊया आपण, निघूया. आणि
आपला वाला चिकन.
अरे हा ते विसरली.
<laughs>
तरी मी करते काहीतरी हा थोडंसं असं वाटते. चिकनवर दोन रेड बुल फ्री का?
म्हणजे
हा मंडळी बरोबर बोललो, चिकनवर दोन रेड बुल फ्री, एक ओसाठी एक माझ्यासाठी.
मस्त.
हे बघा दाखवते तुम्हाला इथे, इथे पण आईच्या पण दाखवेनच मी आता.
झाले.
ओके हे बघा मस्त मॅरिनेट झाल्यात मंडळी. तर चला आज पार्टी ही सर्व आपल्या आईच्या इकडे जायचं आहे. आणि अजून एक गोष्ट जी की तुम्हाला सांगते, आपली शेगडी म्हणजे काय आपली भट्टी घेऊन जायचं आहे आईच्या गॅलरीमध्ये.
भट्टी
मस्त आज पार्टी एन्जॉय करूया. तर चला आता निघूया.